नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करूया अगदी खास या टिप्स आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. श्वासाच्या दुर्गंधीने त्रस्त असाल तर दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा, श्वासाची दुर्गंधी लगेच निघून जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये घरगुती उपाय पाहणार आहोत. नाक वाहण्याचा त्रास होत असेल तर रुमालामध्ये निलगिरीचे तेल घेऊन वास घेतल्याने सर्दी लवकर कमी होते. चहापत्तीच्या उकळलेल्या पाण्याने केस धुवा, यामुळे केस गळणे कमी होईल. पुढची टीप, वांग्याच्या भरीतमध्ये मध मिसळून खाल्ल्याने निद्रानाश दूर होतो. संध्याकाळी जेवणासाठी भरीत तयार करताना हे अवश्य करा. थोडासा एक चमचा मध त्याच्यामध्ये मिक्स करायचा, चव थोडीशी वेगळी लागेल, पण घरगुती उपाय करण्यासाठी काही हे नियम करावेच लागतात. तर संत्र्याच्या रसामध्ये थोडे मध मिसळून एक दिवसातून 3 वेळा पिल्याने गर्भवती महिलांना अतिसारामध्ये आराम मिळतो. नेक्स्ट, घसा खवखवत असल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा उघडण्यास मदत होते. थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये घसा बसतो तर त्यावेळेला सकाळी सकाळी बडीशेप थोडी चघळायची. मसालेदार जेवण करा. मसालेदार जेवण तुमचे बंद झालेले नाक साफ करते किंवा मोकळे करते. गाजराचा रस रोज पिल्याने दमा मुळापासून लवकर बरा होतो. पुढची टीप, गरम पाण्यासोबत खजूर घेतल्याने खोकल्यापासून लवकर आराम मिळतो. कलोजीच्या 2 बिया दुधात मिसळून पिल्याने शरीरात शक्ती येते. या सर्व टिप्स आपल्या घरगुती आणि खूप उपयुक्त आहेत. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्याने बद्धकोष्ठता दूर होते. तुम्हाला याच्यातील जो त्रास असेल तुम्ही त्यावर उपाय करून पहा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. केळीसोबत लस्सी पिण्याने पोटात दुखते, त्याच्यामुळे केळीसोबत कधीही लस्सी घेऊ नये. पोटात गॅस तयार होत असेल तर अर्धा चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यात टाका आणि प्या, यामुळे गॅसची समस्या दूर होईल. आपली नेक्स्ट टीप आहे, लिंबाची पाने बारीक करून वास घेतल्याने डोकेदुखीमध्ये आराम मिळतो. रोज सकाळी कोमट पाणी प्यावे, कमीत कमी 1 ग्लास पाणी प्यावे आणि हळू प्यावे. पाणी पिताना घाई करू नये, याच्यामुळे सकाळी पोट साफ होते, कारण आपले सर्व आजार हे पोटातून तयार होतात, त्याच्यामुळे प्रयत्न करा की नेहमी पोट साफ होईल. उलटी किंवा मळमळ होत असल्यास कच्च्या आंब्यावर काळे मीठ टाकून खाल्ल्याने आराम मिळतो.
घशात दुखत असेल तर गरम पाण्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यामुळे घशाला खूप आराम मिळतो. जर तुम्हाला कावीळ झाली असेल तर कडुलिंबाची आतील सालीचा 1 कपभर रस काढून त्यात मध व सुंठचे चूर्ण घालून पिल्यास कावीळ 7 दिवसात बरा होतो. हे तुम्हाला 7 दिवस करायचे आहे. दिवसातून किमान 2 ते 5 मिनिटे तुमच्या केसांना तेलाने पूर्णपणे मसाज करा. यामुळे तुमचे केस गळणे हळूहळू कमी होईल. याच्यामुळे आपल्या केसांना छान ब्लडचे सर्क्युलेशन होते आणि मग आपोआपच आपले केस गळायचे कमी होतात. जेवल्यानंतर 1 कप लस्सीमध्ये चिमूटभर भाजलेले जिरे आणि काळे मीठ मिसळून प्या. लूज मोशनमध्ये आराम मिळेल. लूज मोशन होत असतील तर हा उपाय जरूर करावा. डोकेदुखीचा खूप त्रास होत असेल तर दुधामध्ये बदाम मिसळून तयार केलेले दूध सकाळी रिकाम्या पोटी प्या आणि ते सेवन केल्यानंतर 2 तास काहीही खाऊ नका. दररोज सकाळी रिकाम्या पोटी कच्चा लसूण सोलून खाल्ल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि हृदय मजबूत होते. त्यामुळे कोलेस्ट्रॉल देखील कमी होते. पुढची टीप, काळी मिरी पावडरमध्ये मीठ मिसळून दातावर लावल्याने दातदुखीपासून आराम मिळतो. ओवा ही एक वेदना कमी करणारी औषध आहे. ते हलके भाजून घ्या आणि तोंडात ठेवा आणि हळूहळू चावा. याच्या सेवनाने कंबरदुखीपासून लवकर आराम मिळतो. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे 1 ग्लास कोमट पाण्यात 1 चमचा मध मिसळून पिण्याने घसा खवखवणे यापासून आराम मिळतो. घरामध्ये आपण जेव्हा कधीही जेवण कधीही चप्पल किंवा बूट घालून करू नये किंवा बनवू देखील नये आणि शूज किंवा चप्पल घालून स्वयंपाक देखील करू नये किंवा स्वयंपाकघरामध्ये देखील जाऊ नये. आपण आपला बहुतेक दिवस बसून घालवतो, तर या काळामध्ये तुमची कंबर किंवा शरीराची स्थिती बरोबर नसेल तर इतर अवयवांवर अतिरिक्त दबाव येतो आणि तुम्हाला वेदना होत असल्याची तक्रार सुरू होते. यामुळे बसताना कंबर व पाठ सरळ ठेवा, म्हणजे कमरेला त्रास जाणवणार नाही. सूर्यफुलाच्या बिया, खरबुजाच्या बिया, जवसाच्या बिया, भोपळ्याच्या बिया आणि या सगळ्या बिया हे सर्व केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी खूप फायदेशीर असतात.
त्याच्यामुळे आहारात याचा जरूर समावेश करावा. काळ्या मनुक्यामध्ये पोटॅशियम आणि फायबर मुबलक प्रमाणात आढळतात. यामुळे उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी ते खूप फायदेशीर आहे. काळा मनुका खाल्ल्याने हृदयाच्या गंभीर समस्या टाळता येतात. शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी रोज भिजवलेले काळे मनुके खावेत. पुढची टीप आहे, कडुलिंबाच्या तेलाचे काही थेंब टूथपेस्टमध्ये मिसळल्याने दातदुखी आणि दात किडण्यापासून आराम मिळतो. दात किडण्यापासून वाचवायचे असतील तर हा उपाय जरूर करावा. रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यासोबत सेवन केल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. कधी आपल्याला एखादा किडा चावला तर ताबडतोब कच्च्या बटाट्याचा पातळ तुकडा कापून आपण त्यावर मीठ लावा आणि कीटक चावलेल्या भागावर 5 ते 7 मिनिटे ठेवा. आग आणि वेदना लवकरच दूर होतील. लोण्यामध्ये थोडेसे केशर मिसळून रोज लावल्याने काळे ओठ ही गुलाबी होऊ लागतात. तुमचे ओठ जर काळे असतील तर हा उपाय जरूर करून पहा, तुम्हाला फरक जाणवेल. तर या आपल्या आजच्या काही टिप्स होत्या, महत्त्वाच्या टिप्स होत्या. या टिप्स जर तुम्हाला उपयोगी वाटत असतील तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.